नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, 2100 रुपयाबाबतची एक मोठी अपडेट आलेली आहे आणि ती पाहणं आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रात महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली Ladki Bahin Yojana आहे. तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी सुरू केलेली ही योजना विधानसभा निवडणुकीत प्रचंड यशस्वी ठरली. तर Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये ही योजना प्रचंड यशस्वी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आता या बातमीमध्ये पुढे बघा काय म्हटलेलं आहे. 2100 रुपयाबाबतची बातमी आहे. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले. महायुतीला 223 जागा मिळाल्या. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मिळून 50 जागाही मिळालेल्या नाही. तर बघा, या योजनेचा परिणाम असा झाला की लाडक्या बहिणींनी महायुतीला प्रचंड बहुमताने विजय मिळवून दिला आणि यामध्ये अगदी 232 जागा ह्या महायुतीच्या आलेल्या आपल्याला दिसून येईल आणि महाविकास आघाडीला फक्त 50 जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे महिलांनी महायुतीवर प्रचंड विश्वास दाखवला. त्यावेळचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis व उपमुख्यमंत्री अजित पवार हे होते. तर यांनी आणलेल्या योजनेमुळे महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींनी प्रचंड त्यांना विजय मिळवून दिला. परंतु परिस्थिती आता बदललेली आहे. या निवडणुकीत जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुतीने दिले होते. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की सगळ्याच लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान यासाठी केलेलं होतं की त्यांनी ही योजना सुरू केलेली होती 1500ची, परंतु निवडून आल्यास या योजनेचा लाभ 2100 रुपये केला जाईल असं महायुतीच्या जवळपास सगळ्याच नेत्यांनी डिक्लेअर केलेलं होतं. आणि त्यांचं जे काही जाहीरनामा होता तर त्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा 2100 रुपयाची माहिती देण्यात आलेली होती. त्यामुळे आता 2100 रुपये कधीपासून मिळणार त्याचे वेध लाडक्या बहिणींना लागले आहे. त्याबाबत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता मार्च महिना आलेला आहे आणि आता 10 तारखेला बजेट असणार आहे आणि या बजेटमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे 1500 रुपयाहून 2100 रुपये वाढणार का, तर या प्रतीक्षेमध्ये सगळ्या लाडक्या बहिणी आहे आणि आता त्या चिंतातूर झालेल्या आहे, खरंच आम्हाला 2100 रुपये मिळतील का नाही. तर याबाबत कालच सभागृहामध्ये आदितीताई तटकरे यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे तर ते पाहणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघूया. बघा या ठिकाणी आदितीताई तटकरे सभागृहात काय म्हणालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी बाबत आमदार अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी अशी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तर बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींनो आता मात्र आदिती तटकरे यांनी धुमजाव केलेले आपल्याला दिसून येईल आणि आपल्या पदरी निराशा आलेली दिसून येईल, कारण त्यांनी काल स्पष्ट केलं की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी अशा प्रकारची कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबतची कोणतीही अधिकृत घोषणा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी केलेली नाही, अशा प्रकारची माहिती त्यांनी सभागृहात दिली. सरकार एखादी योजना जाहीर करते तेव्हा जाहीरनामा हा 5 वर्षाचा असतो. अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल. मात्र सध्या 2100 रुपयाची कोणतीही घोषणा झालेली नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्यासाठी वाट पाहावी लागणार असल्याची शक्यता आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो या ठिकाणी काय झालेलं आहे की आदिती ताईंनी अगोदर जे काही केलेलं स्टेटमेंट होतं तर ते स्टेटमेंट आता त्यांनी फिरवलेलं आपल्याला दिसून येईल आणि महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी आता हे लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यासंदर्भातील स्टेटमेंट बदललेलं आपल्याला दिसून येईल आणि होऊ शकते आता लाडक्या बहिणींना हे 2100 रुपये मिळण्याची कमी शक्यता आहे असं त्यांच्या स्टेटमेंटहून दिसत आहे. आणि एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना त्यांनी फसवण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून येईल. पुढे बघा, आदिती तटकरे यांच्या सभागृहातील या वक्तव्याने लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा पडलेली आहे. त्यामुळे आता हे सगळे स्टेटमेंट ऐकून निश्चितच लाडक्या बहिणी निराश झालेल्या असतील. परंतु सर्व महिलांना फेब्रुवारी मार्च महिन्याचा 1500 असा 2 महिन्याचा हप्ता म्हणजे 3000 रुपये महिला दिनापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे काही 3000 रुपये आहे तर ते 3000 रुपये आपल्या खात्यावर आता लगेच जमा होणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो या ठिकाणी महायुतीने पुन्हा एकदा लाडक्या बहिणीच्या तोंडाला पाणी पुसलेले आपल्याला दिसून येईल आणि विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी लाडक्या बहिणींचा मोठा वापर करण्यात आला आणि लाडक्या बहिणींना जे काही 1500चं आमिष दाखवलेलं होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं आणि ते 2100 रुपये करण्याचं जे काही सांगण्यात आलेलं होतं तर त्या स्टेटमेंट पासून आता आदिती तटकरे त्याचबरोबर इतर जे काही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहे तर त्यांनी धुमजाव केलेला आपल्याला दिसून येईल. लाडक्या बहिणींना एक प्रकारे अशा प्रकारची फसवणूक झाल्याची अनेक ठिकाणी आता बोललं जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद.